छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य सर्वश्रुत आहे. पण त्यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज हेही शौर्य, बुद्धिमत्ता आणि पराक्रम याचे मूर्तिमंत उदाहरण होते. पण सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाने त्यांना पकडून क्रूरपणे ठार मारले. यानंतर त्यांच्या पत्नी महाराणी येसुबाई यांचे काय झाले, त्यांच्या जीवनाची कथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. संभाजी महाराजांचे बलिदान दिल्यानंतर मराठा साम्राज्यावर मोठे संकट आले. औरंगजेबाने मराठ्यांचा संपूर्ण नायनाट करण्याचा हट्ट धरला होता. त्याने रायगडावर आक्रमण करण्याची योजना आखली. त्यावेळी रायगड किल्ल्यावर संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई, त्यांचा पुत्र शाहू आणि राजमाता सोयराबाई होत्या. सोळाशे नव्वदमध्ये औरंगजेबाच्या सेनानी जुल्फिकार खानाने रायगडावर जोरदार हल्ला केला. मराठ्यांनी प्राणपणाला लावून लढा दिला, पण मुघल फौज मोठी होती. काही मराठा सरदारांनी औरंगजेबाशी संधी साधण्याचा प्रयत्न केला, तर काही सरदारांनी प्रतिकार केला. मग एक मोठा प्रसंग घडला. येसुबाई आणि शाहू यांना पकडले गेले. मुघल सैन्याने रायगड जिंकला आणि महाराणी येसुबाई आणि शाहू राजांना औरंगजेबाच्या छावणीत कैद केले. औरंगजेबाने येसुबाई आणि शाहू राजांना दिल्लीला नेले. तिथे त्यांना सतरा वर्षे कैदेत ठेवण्यात आले. पण येसुबाईंनी या काळात अपार धैर्य दाखवले. औरंगजेबाने शाहू राजांना इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला, पण येसुबाईंनी त्यांना रोखले. त्यांनी शाहू राजांना मराठी संस्कृतीचे महत्त्व समजावले आणि त्यांना स्वराज्यासाठी तयार केले. येसुबाईंकडून शाहू महाराजांनी धाडस, संयम आणि कूटनीती शिकली. सतराशे सात मध्ये औरंगजेब मरण पावला आणि त्यानंतर मुघल साम्राज्यात अराजक माजले. शाहू महाराजांना कैदेतून सोडण्यात आले आणि त्यांना मराठ्यांचा छत्रपती म्हणून स्वीकारले गेले. पण त्याच वेळी ताराबाई यांनी कोल्हापुरात स्वतःची स्वतंत्र गादी निर्माण केली होती. शाहू महाराजांनी स्वराज्य मिळवले, पण महाराणी येसुबाईंना लगेच मुक्त केले गेले नाही. शाहू महाराजांनी प्रयत्न करून शेवटी त्यांना सतराशे एकोणनव्वदमध्ये सोडले गेले. नंतर त्या साताऱ्यात आपल्या शांत धार्मिक जीवनाकडे वळाल्या. त्यांचे संपूर्ण जीवन संघर्ष आणि बलिदानाने भरलेले होते, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. महाराणी येसुबाई केवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी नव्हत्या, तर त्या एक तेजस्वी योद्धा आणि संघर्षशील माता होत्या. त्यांनी त्यांनी शाहू महाराजांना एक उत्तम राजा बनवले. त्यांच्या बलिदानामुळेच मराठा साम्राज्य टिकून राहिले. त्यांचे जीवन आपल्याला शिकवून देते की संकट कितीही मोठे असो, धैर्य आणि बुद्धीने आपण त्याचा सामना करू शकतो. जर तुम्हाला ही कथा भावली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा.